नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर मी आता गावात आलो आहे <clears throat> आणि जिजूनला वगैरे स्टेशनला सोडलं आणि माझ्या कॉलेजला गेलो आणि तिथं 2-3 जणांना मित्रमैत्रिणींना भेटलो. आता एक जण माझ्या मैत्रिणीसोबतच आहे. चलो पतंजलीच्या शॉपवरनं सामान घेतलेलं आहे, इथं काहीतरी सोबत जातो मित्रांनो. आणि आता दुपारी वगैरे कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्हाला ब्लॉग पुढचा दाखवतो. चलो. आता मी इथं पोलीस ग्राउंडला आलो आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाटक आहे, 7 ते 10पर्यंत नाटक आहे. तर मी आता तिथं आलेलो आहे पोलीस ग्राउंडला, तर चला तिथं नाटक पाहूया. ठिकाणी आलेलं आहे. आता कार्यक्रम 7-1 वाजता चालू होणार. तुम्हाला नाटकाचा वगैरे व्ह्यू दाखवतो बघा इकडे.
छत्रपति शिवाजी महाराज के जीवन की महान गाथा को साकार करने वाला एक अद्भुत थीम पार्क.
आता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके.
होतं आणि मनासारखा राजा होता. इथं घरांना कड्या कुलप नव्हती, किल्ली हरवायची चिंता नव्हती. चोर घात झाला. पठाणांची स्वारी आली. त्यांचा म्होरक्या होता अलाउद्दीन खलजी.
दुनिया दीपावली आणि राजे जिजाऊला भेटायला घरी आले.
अयोध्या तृतीयेची ती रात्र सुईणी जिजाऊच्या दालनाकडे धावल्या. काय काय काय?
मुलगा,
मुलगा, मुलगा, मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला.
राणी साहेब, मुलं कशी फुलपाखरासारखी बागडत आहेत.
ही आजची फुलपाखरं उद्याची गरुड व्हावीत पंत.
आऊसाहेब.
गोंधळाला ये वो अंबे गोंधळाला ये.
आणि या चित्त्यांच्या फौजेनं छापे घालून एका पाठोपाठ एक असे 22 किल्ले काबीज केले. 5 वर्षात स्वराज्य चौफेर वाढले.
शाबास मर्दांनो, शाबास. आता थांबायला आणि थपकायला सवडच नाही. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या पैल तीरापर्यंत पसरलेल्या या साऱ्या हिंदवी मुलखाचं स्वराज्य करायचंय आपल्याला. अहत तंजावर ते तहत पेशावर श्रींचं राज्य, हिंदवी स्वराज्य.
मचा रहा है, ये ताज्जुब की बात है. तूफान बर्पा करे. आज हम इतने बुजदिल और नामर्द कैसे हो गए? वो शिवाजी भोसला हमारी सल्तनत को तबाह करने पर तुल गए. भिजले गोकुळ त्या अद्वैती, भिजले माझे अंग.
प्यार है मेरी होगी जीत उसी में और तेरी वो.
भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली, भूताटकी झाली बाया, भूताटकी झाली, भूताटकी झाली.
खुद को बिकने नहीं दिया. वो झुकते नहीं, वो रुकते नहीं, वो थकते नहीं और वो बिकते भी नहीं. शिवाजी घाक है, चालाक है, दगाबाज है, नामाकूल है, मगरूर है, बदकार है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. शहजादे, दुश्मन के भी मजहब, मस्जिद, औरत, मजहबी कलाम और फकीरों की इज्जत करता है, तभी तो उसकी इज्जत और शोहरत बुलंद मीनार की तरह सर उठाए आसमान को छू रही है. इस
गडकोट उभे केले तरी तुम्हा सिंहासन नाही, मस्तकी छत्रचामरे नाही, ये कैसे? आम्ही सारे करंटे लोक तुम्हाला केवळ राज्यकर्ता मानू, पण सिंहासनाधीश्वर राजे म्हणून राजा म्हणून मान्यता देणार नाही. म्हणून हा राज्यसंस्कार तुम्हावर झालाच पाहिजे.
पण गुरुजी, सिंहासनावर राजा म्हणून बसण्यासाठी मी हे सारं केलेलंच नाही.
एकातच आहे शिवबा.
आणि अखेर महाराजांनी मान्यता दिली, राज्याभिषेक ठरला. रायगड आनंदला, अवघं स्वराज्य आनंदलं. सर्वात जास्त आनंद झाला या महा
खाणी आता आल्या ग आल्या आमच्या भाग्याच्या खाणी, आता निर्भय ग निर्भय आमची सौभाग्याची लेणी.
औक्षाचे व्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो, माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
प्रयोग वगैरे संपलेला आहे. आता मी घरी जातोय मित्रांनो. आणि एकदम जबरदस्त नाटक होतं महाराजांचं. चला मग गाईज, आता कधी ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो.